राम.
राम राम
आज आपण कामारी हिमायतनगर तालुक्यातील कामारी इथं आलेलो. पावसाच्या ला लहरीपणामुळं सध्या शेतकरी खूप मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत आणि आपण बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना सांगत आलेलो आहोत की बा तुम्ही पहिल्या फवारणीच्या वेळेस रायझामिकाची फवारणी घ्या, जेणेकरून रायझामिका जी आहे रायझामिकाचं पाणी जमिनीवर पडेल आणि मुळ्याचा जारवा तयार होईल. आपण बघू शकता आपल्यासोबत शेतकरी आणि दुकानदार, म्हणजे प्रगतशील शेतकरी आणि व्यावसायिकमध्ये दुकानदार आहेत. आपल्यासोबत आपण बाळू पाटील आणि ज्ञानेश्वर दोरे. बाळू पाटील राम राम.
राम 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 राम.
बाळू पाटील कामारीकर. बाळू पाटील, आपलं सोयाबीन किती एकर आहे पूर्ण?
सोयाबीन सात एकर आहे माझ्याकडे.
सात एकर. तुम्हाला वारंवार सांगितलं होतं की बा तुम्ही दोन एकरला शेतकऱ्याला द्यायच्या अगोदर तुम्ही तुमच्या शेतावर एक रायझामिकाची फवारणी घ्या आणि त्याचा फरक दाखवा. तर बाळू पाटील, आपल्या शेतामध्ये तुम्ही दरवर्षी सोयाबीन घेता.
हो,
दरवर्षी पावसाच्या लहरीपणामुळे सोयाबीन जे पाऊस जे दोन तीन दिवसाचा खंड होते त्यावेळेस पा जे सोयाबीन आहे ते माना टाकायला सुरुवात करते व शेंगाच्या अवस्थेमध्ये शेंगा आपल्या दाना बारीक होते.
बरोबर आहे.
आपण यावर्षी फवारणी घेतलेली आहे,
हा नेमकी आता घेतलेली आहे एक सहा सात दिवसापूर्वी.
सहा सात दिवस झाले. आपल्याला काय फरक दिसत बाळू पाटील?
एक मुळ्याची खूप पटीने वाढ झालेली दिसत आहे. आपण एक साधारणतः पंपाला वीस ग्राम रायझामिका घेतलेला आहे चार एकर क्षेत्रावर आणि पाच सहा दिवसानंतर बघितल्यानंतर आता स्पष्टच मुळ्याचा फरक तर जाणवतच आहे तुम्हाला.
आपण बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून या सोयाबीनच्या मुळ्याची वाढ बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्याला विनंती करतो, ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन हे वाढीच्या अवस्थेमध्ये वाढ होत नाही त्या शेतकऱ्यांनी रायझामिकाची शंभर टक्के स्प्रे करावी, जेणेकरून उद्या चालून शेंग भरायच्या अवस्थेमध्ये दाना भरायच्या अवस्थेमध्ये जर आपल्या सोयाबीनला जर पाण्यानं उघड मारली त्या टायमाला आपल्याला पाण्याचा ताण शंभर टक्के सहन करू शकतो. हे बघू शकता या पद्धतीनं मुळ्याचा जारवा आहे. बाळू पाटील, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक दुकानदार नाही, एक प्रगतशील शेतकरी म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला काय संदेश देऊ शकता?
मी तर एक प्राथमिक प्रयोग म्हणून आता तुम्ही सांगल्या सांगितल्याप्रमाणे प्र प्रयोग करून पाहिलेला आहे. त्या हिशोबाने ज्या मुळ्याची संख्या वाढली त्या हिशोबाने झाडाचं पण तग ध धरून राहीलच आणि प्रत्येकाने याचा प्रयोग करायला हरकत नाही.
तरी पण मी बाळू पाटलाला परत एकदा विनंती करतो, बाळू पाटील उत्पन्नामध्ये पण शेतकऱ्याला सांगा आणि आपल्या जमिनीची पोत हे जे मुळ्या वाढलेल्या आहेत यामुळे जमीन पण भुसभुशीत राहील आणि जमिनीची पोत पण सुधारेल आणि उत्पन्नामध्ये पण शंभर टक्के हमी होईल. बाळू पाटील, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याला काय संदेश देऊ शकता की बा आपण वापरावं की न वापरावं?
सध्याच्या स्टेजनुसार तो वापरायच पाहिजे. आणखी जसजसं आपण आता पुढे जाईल शेंगाची संख्या आणि पुढचा काय कंडिशन राहील त्यानुसार आपण प्रत्येक पुन्हा एकदा एक व्हिडिओ करू शकतो आणि आणखी सुद्धा संदेश देऊ शकतो काय काय ते रिअलीमध्ये.
चलते बाळू पाटील, परत बाळू पाटील आपल्या एकदा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्याला,
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट पंधरा त्रेचाळीस.
आपलं गाव.
काम राहणार कामारी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
धन्यवाद बाळू पाटील.